एकदा एक छोटे व्यावसायिक एका पामिस्टकडे गेले, कारण त्यांना व्यवसायात काही अडचणी होत्या म्हणून. पामिस्ट त्यांच्या कलेमध्ये अतिशय, पामिस्ट म्हणजे हात बघून भविष्य सांगतात ती, तर ते स्वतःच्या कलेत अतिशय निष्णात होते. त्यांनी हात बघताच सांगितलं की तुम्हाला व्यवसायामध्ये आणि व्यवहारामध्ये बरेचदा फसवणूक झाली असणार. तर ते व्यावसायिक म्हणाले की बघा, मी व्यवसाय करतो आणि जेव्हा मला व्यवसायात नफा होतो ना, तेव्हा तो नफा मी कुठेतरी गुंतवतो. बरेचदा मी तो रिअल इस्टेटमध्ये गुंतवतो आणि जेव्हा मला पैशाची गरज असते माझ्या व्यवसायाकरता, माझ्या बिझनेसकरता, तेव्हा मी माझी गुंतवणूक मोडतो, एखादी प्रॉपर्टी विकतो सुद्धा. तर असे बरेच मी पैशाच्या उलाढाली करतो आणि माझ्या बाबतीत बरेचदा पैशाची फसवणूक होण्याचे प्रसंग आलेले आहेत, पण एकदाही अशा प्रकारची माझी फसवणूक झालेली नाही. तर त्या पामिस्टने एकदम आश्चर्याने विचारलं, असं कसं? तर त्या व्यवसायाने सांगितलं की मी जेव्हा पण काही व्यवहार करतो तेव्हा मी माझ्या पत्नीला जरूर त्या व्यवहारात सहभागी करतो, त्या व्यवहाराची पूर्ण कल्पना तिला देतो, त्या व्यवहार कोणाशी होणार आहे, कशा पद्धतीने होणार आहे ते सगळं तिला सांगतो, ज्यांच्याशी व्यवहार करणार त्या माणसाची तिची ओळख करून देतो. बरं बघा, अशा प्रकारे दोघांनी, नवरा बायकोंनी समजून उमजून सगळे व्यवहार केल्यामुळे व्यवहारात त्यांची फसवणूक नाही झाली, म्हणजे त्यांचं प्राक्तन टळलं. तर मला तुम्हाला स्त्रियांना हेच सांगायचं आहे की आपण ना बरेचदा यूट्यूबवरती स्त्रिया काय बघतात की मेकअप कसा करावा किंवा किचनच्या रेसिपीज बघतात किंवा एखादे ब्लॉग्स बघतात. त्या ब्लॉगमध्ये काय असतं की एखादी गृहिणी दिवसभराचे तिचे व्यवहार कसे करत असते, पण त्याच्यातनं आपली बौद्धिक क्षमता काहीच वाढत नाही ना. ठीक आहे, टू सम एक्सटेंट आपल्याला पाकक्रिया आणि मेकअप करणं वगैरे गरजेचं आहे, पण आपली बौद्धिक क्षमता वाढवत नेणं आपल्याला फार गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे जर आपली बौद्धिक क्षमता आपण वाढत नेली ना, तरच आपल्या घरातले जे पुरुष असतील ते व्यवहारामध्ये आपल्याला सहभागी करून घेतील, हो की नाही? म्हणजे नाहीतर बायकांची नेहमीच तक्रार असते की नाही नाही, आम्हाला काही व्यवहारात विचारलं जात नाही. हो, असं होतं, बरेचदा विचारलं जात नाही. गुंतवणुकीचे कुठले प्रकार, कुठे कुठे नवऱ्याने गुंतवणूक केली ही बायकांना बरेचदा माहिती नसतं. तर ह्याच्यासाठी आपण आपली बौद्धिक क्षमता वाढवत नेली पाहिजे. आणि बायकांना उपजतच माणसांचं माहिती असते, माणसं कशा प्रकारे आहेत ही त्यांना ओळखता येतात उपजत, त्यांना व्यवहाराचं ज्ञान असतं. त्यामुळे पुरुषांनी, आपल्या घरातल्या पुरुषांनी आपल्या बायकोला व्यवहारात सामील करून घेणं गरजेचं आहे. तर व्यवहार ज्ञान आणि एकूणच कायद्याचं ज्ञान जे आपल्या रोजच्या व्यवहाराकरता आपल्याला गरजेचं आहे, त्याविषयी माहिती देणारा व्हिडिओ Ranguni Rangat Sarya या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी रेग्युलरली पोस्ट करणार आहे. जरूर जरूर पहा.